हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत पनीर दम बिर्याणी रेसिपी शेअर करणार आहे. ते पण सुहाना बिर्याणी मसाला यूज करून आपल्याला कशा प्रकारे बिर्याणी बनवायची आहे सोप्या पद्धतीने ते मी तुमच्यासोबत शेअर करते. एकदम छान बिर्याणी झालेली आहे आणि करायला खूपच सोपी आहे. तुम्हीही करू शकता पहिल्या प्रयत्नातच. तर चला आता आपण आपली रेसिपी चालू करूयात. तर त्यासाठी मी कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला टाकलेला आहे आणि तो आपल्याला चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची, 2 हिरवी मिरची बारीक कट करून टाकलेले आहे. मिरची चांगली तडतडल्यावर मी त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटोला पण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर 1 टीस्पून हळद टाकली आहे आणि 2 टीस्पून त्यामध्ये मी तिखट टाकलेलं आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आता मी ह्यामध्ये व्हेजिटेबल्स टाकते. तर मी फ्लावर, शिमला मिरची आणि बटाटे टाकले आहे व्हेजिटेबलमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता ह्यामध्ये व्हेजिटेबल्स. गाजर, बीन्स पण वापरू शकता, पण मला हे व्हेजिटेबल्स आवडतं त्यामुळे मी टाकले. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे आणि बिर्याणी मसाला तो त्यामध्ये टाकायचा आहे. अर्धी वाटी दहीमध्ये सुहाना बिर्याणी मसाला मी वापरलेला आहे, तो दहीमध्ये मिक्स करून मी इथे टाकलेला आहे. तर तो टाकायचा आणि अर्धा मिनिट आपल्याला हाय फ्लेमवर हे व्हेजिटेबल्स चांगले परतून घ्यायचे आहेत. भाज्या परतून झाल्यानंतर मी ह्यामध्ये अर्धा वाटी तळलेला कांदा टाकलेला आहे व तोही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मग ह्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. आता ह्यामध्ये मी 125 ग्रॅम पनीर ॲड करते आहे व चांगलं परतून घेत आहे. आता ह्यामध्ये मॅगी मसाला टाकायचा आहे आपल्याला 1 पॅकेट. साईडला मी बासमती तांदूळ 2 वाटी शिजवून घेतलेला आहे. आपल्याला तांदूळ हा 80% शिजवायचा आहे, कारण की आपल्याला दम द्यायचा आहे, त्यामध्ये तो 20% शिजून जातो. तर मी 80% तांदूळ शिजवून ह्यावर टाकलेला आहे. हा बासमती तांदूळ आहे इंडिया गेटचा. तुम्हाला जो पण कोणता बासमती तांदूळ आवडतो तो तुम्ही यूज करू शकता. मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. ही 2 माणसांसाठी बिर्याणी आहे त्यामुळे.
तांदूळ टाकून घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धी वाटी दूध, दुधामध्ये मी केशरच्या काड्या टाकलेल्या होत्या कलर येण्यासाठी, ते टाकायचं आहे. आणि 1 टेबलस्पून गावरान तूप टाकायचं आहे आपल्याला याच्यावर. आणि त्यानंतर याच्यावर तळलेला कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ह्याला 15 मिनिट दम द्यायचा आहे. दम देण्यासाठी खाली आपण तव्याचा वापर करू शकतो. तवाच ठेवायचा आहे, डायरेक्ट तसंच भांडं गॅसवर ठेवायचं नाही, खाली तवा ठेवायचा. आणि त्यानंतर व्हेज बिर्याणी असल्यामुळे आपण 5 मिनिट मोठी फ्लेम करायची गॅसची आणि त्यानंतर 10 मिनिट एकदम लो फ्लेमवर आपल्याला दम देऊन घ्यायचा आहे बिर्याणीला. आणि रेडी आहे आपली बिर्याणी. आणि नक्की तुम्ही सांगा कशी झालेली आहे. आणि रेडी मिक्स मसाला वापरलेला आहे ना सुहानाचा, त्यामुळे ह्यामध्ये मीठ टाकायची गरज नाही. तर रेडी आहे आपली पनीर दम बिर्याणी. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान होते. तर चला अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी.